नाही, गेले दोन दिवसापासून काँग्रेस पक्षाने पूर्ण देशात ही जय हिंद यात्रा, जे सेनानी जी अतिशय धाडशी अशी कामगिरी केली, सशक्त आपली सेना, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स आहे, त्यांच्यासाठी, या देशासाठी की जेव्हा देशावर असा संकट येतो तेव्हा आम्ही सगळे राजकीय पक्ष वगैरे काही नसतं, आपण सगळे हिंदुस्थानी भारतीय म्हणून खांद्याला खांदा लावून एकत्र असतो. आणि आज खरं तर आपला विजयच आहे असं मी मानते. पाकिस्तानी सरेंडर केलं पाहिजे असं पण मी मानते, कारण का ज्या पद्धतीत आपण आपले अँटी डिफेन्स मेकॅनिझम आणि काम केलं, ज्या पद्धतीत पहिल्या दिवशी आपण त्यांची अवॅक्स, जी त्यांची सर्वेलन्स आणि एअर कंट्रोल सिस्टम असते ती आपण पाडली, ते आप ह्याच्यावरून कळतं की आपण किती सुपिरियर आहोत त्यांच्यापेक्षा, आपले जे शस्त्र आहेत ते किती सुपिरियर आहेत त्यांच्यापेक्षा. एकही ड्रोन हे कुठे त्यांच्या आपल्या एअरस्पेसमध्ये येऊ दिलं नाही, त्याच्या आधीच ते न्यूट्रलाइज करण्यात आलं. तर आणि तरी आपण संयमाने, कारण का एक बालिश राज देश आहे पाकिस्तान, त्यांच्याकडे तीन चार दिवसापर्यंत पुरेल असं एवढं ॲम्युनेशन आहे, एवढे पैसे आहेत आणि ऑलरेडी ते म्हणजे संपलंय, तर अजून त्यांना काय संपवायचं, आणि म्हणून ते शेवटचा हा प्रयत्न करत असतील. पण आता त्यांना कळून चुकलंय की भारतीय सेनासमोर सेनेसमोर ते टिकू शकत नाही. उलट आपल्या देशात धर्मा धर आपल्या सेनेबद्दल काही चुकीच्या अफवा पसरवून आपल्या देशात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तर अर्थात आपण कोणीही या गोष्टीला बळी पडणार नाही आहोत. पण हे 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 डी एस्कलेट आपण केलं नाही, ते डी एस आपण हे एस्कलेट केलं नाही, उलट आपण डी एस्कलेट केलं, ते एस्कलेट करताना काल दिसले. पण आता ती सीज फायर अनाऊन्स झाली आहे. खरं तर हा विजय आहे भारत भारताचा. आणि त्यासोबत जे शहीद झालेत वीर जवान, रजौरीमध्ये असेल, पूंछमध्ये असतील, काही ठिकाणी थोडे कॅज्युअलिटीज झालेत, त्यांना मी श्रद्धांजली अर्पित करते आणि सहानुभूती, सांत्वन आम्ही करतो त्यांच्या कुटुंबियाचं. पण जेवढे कॅज्युअलिटीज मला असं वाटतं पाकिस्तानमध्ये झाले ते त्यांच्यावर विश्वास कधी ठेवू शकतच नाही खरं तर, म्हणून हा आपला विजय आहे असं त्या ठिकाणी मानते.
मोठ्या प्रमाणात.
अतिशय जबरदस्त कामगिरी ही आपली आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सने केली. दोन महिला आपल्याला प्रेस ब्रीफिंग देत होत्या विक्रम मिस्रींसोबत, आणि महिला ह्या मातृभूमीच्या संरक्षणासाठी ऑपरेशन सिंदूर हे सक्सेसफुली आपल्या आर्म्ड फोर्सेसनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करते. आणि तुम्ही दाखवून दिलं त्या जगाला की हिंदुस्थान आणि भारत देशाची ताकद काय आहे.
हा, ताई, कुठेतरी मध्यस्थी करण्यासाठी अमेरिकेची गरज लागली, कशा पद्धतीने बघताय?
नाही, नेहमी मध्यस्थी करायला कोणीतरी लागतं, पण कारण अ, दोन्ही न्यूक्लिअर पॉवर्स आहेत, न्यूक्लिअर वेपन्स दोघांकडे आहेत. आपण तर ते संयमाने वापरणार, पण पाकिस्तानचा भरोसा नाही आणि म्हणून अमेरिकेला पडावं लागलं मध्ये. पण मागच्या वेळेस जेव्हा इंदिराजींनी जेव्हा पत्र लिहिलं होतं अमेरिकन प्रेसिडेंटला, दुसऱ्या दिवशी पाकिस्तान सरेंडर झालेलं, सीज फायर नाही, सरेंडर. तर खरं तर तेच करायला अ, पाहिजे होतं पाकिस्ताननी, पण ते सीज फायर अनाऊन्स केलं. अ, तरी मला असं वाटतं जे अम, निरागस जीव जातात अ, ते नाही झालं पाहिजे कोणत्याही युद्धात आणि म्हणून ते सीज फायर झालं. तर अ, विजयच झाला असं मी समजते.
वीर जवान संघर्ष करो, वीर जवान संघर्ष करो, वीर जवान संघर्ष करो, जय जवान, जय जवान, जय जवान, वंदे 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 Aavaj दो, आवाज दो, आवाज दो.
जय किसान, मातरम, मातरम,
पक्षाच्या माध्यमातून पूर्ण देशभरात सुरू केली आहे की आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सच्या सन्मानार्थ ज्या पद्धतीत त्यांनी या युद्धाला किंवा या कॉन्फ्लिक्टला सामोरे जाऊन अतिशय ज्याला आपण ब्रेव म्हणतो अ, त्या पद्धतीत त्यांनी सशक्त अशा पद्धतीत त्यांनी सामना केला. वारंवार पाकिस्तान बालिशपणे चारशे ड्रोन, कुठे पाचशे ड्रोन पाठवत होतं, पण एकही ड्रोन आपण आपल्या एअरस्पेसमध्ये पडू दिला नाही, कारण का आपली अँटी डिफेन्स मेकॅनिझम तिकडे एवढं स्ट्रॉंगली, एवढं शूर पद्धतीत उभं होतं. आपल्याकडे जे वेपन आहे किंवा जे अँटी डिफेन्स मेकॅनिझम आहे भारताकडे, ते एवढं फोर्थ जनरेशन, फिफ्थ जनरेशन एवढं डेव्हलप्ड आहे. काल अम, मला असं वाटतं त्याचं नाव रुद्र का अ, सुदर्शन चक्र आणि रुद्र हे आहे आणि ते एका वेळेस चार चार हजार फायर करून आपण पाकिस्तानी पाठवलेल्या जे टर्कीमध्ये बनवलेले ड्रोन्स आहेत त्यांना आपण नाकाम केलं, न्यूट्रलाइज केलं. ही आपल्या सेनाचा अ, विजय आहे आणि त्यांचा विन आहे. त्यांना मी या ठिकाणी सलाम करते. आज जेव्हा जेव्हा ब्रीफिंग देत होते तेव्हा एका साईडला कर्नल कुरेशी महिला होत्या आणि दुसऱ्या साईडला कर्नल सिंग, त्या पण विंग कमांडर अ, सिंग होत्या, त्या पण दोन्ही महिला. आज या मातृभूमीचा रक्षा करायला महिला अ, सेना आणि नेव्ही आणि आर्मी मधल्या सशक्तरित्या काम करत आहेत रात्रंदिवस. पहलगाममध्ये जो अटॅक झाला आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर जेव्हा लॉन्च झालं, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये काँग्रेस पक्ष हा कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता सगळे सर्व पक्ष खांद्याला खांदा लावून देशाच्या लोकांसाठी, देशासाठी एकत्र राहिले एका शत्रूच्या विरोधात. मला असं वाटतं शत्रूच्या विरोधात एकत्र राहून राहण्यातच आपल्या देशाची ताकद आहे आणि त्याच्यामुळेच वायुसेना असेल, नेव्ही असेल, आर्मी असेल, त्यांना हिंमत मिळते. आज खरंच मी त्यांना सलाम करते. आणि अर्थात हे सगळं होताना जे शेलिंग झालं पूंछमध्ये, त्याच्यात आपले काही जवान शहीद झाले, त्यांना पण मी या ठिकाणी त्या अमर जवानला श्रद्धांजली अर्पित करते. जे सिव्हिलियन या ठिकाणी शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पित करते. काल जम्मू काश्मीरमध्ये एक ऑफिसर रजौरीमध्ये त्यांच्या घरावर शेलिंग पडलं, ते शहीद झाले. अनेक असे झाले, ते आपल्याला कळेलच. त्यांना त्यांना देखील मी श्रद्धांजली अर्पित करते. खरं तर सीज फायर झालं चांगली गोष्ट आहे, कारण का ह्याच्यामध्ये जे जीव आहेत, जे निरागस माणसं आहेत त्यांचे जीव जात असतात. पण आठवण येते जेव्हा इंदिरा गांधींनी त्यावेळेस अमेरिकेच्या प्रेसिडेंटला लिहिलेलं, तेव्हा दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननी सरेंडर केलेलं. पाकिस्ताननी खरं तर आपल्या समोर सरेंडर केलं पाहिजे, कारण का आपण संयम, आपण जर रिटॅलिएट केलं असतं काल तर कदाचित पाकिस्तानकडे फक्त तीन ते चार दिवस असणारे पैसे आणि आर्म अम्युनिशन आहे. पण आपण संयम आहोत, आपण संयमाने केलं आणि त्याच्यातच आपली जी मॅच्युरिटी आपल्या सेनाची ती दिसून दिसून आली. त्यांचे सगळे प्रयत्न आपण नाकाम केले आणि निंबर्गी सर म्हणाल्याप्रमाणे ठिकठिकाणी ते आपल्याबद्दल आपण इथे हमला केला, धार्मिक तेढ आपल्या देशात निर्माण करण्याचं काम हे पाकिस्तान करतं, त्या गोष्टीचा मी निषेध करते. आता मला असं वाटतं त्यांना कळून चुकलंय की आपली सेना कुठे आणि त्यांची सेना कुठे. आपली लोकशाही आहे, त्यांचं मिलिटरी राज्य आहे, त्यांच्या त्यांचे प्राईम मिनिस्टर जेलमध्ये आहेत आणि ह्याच्यावरूनच कळतं की तिकडे लोकशाही आणि काहीच टिकलं नाही. पाकिस्तान एक रोग नेशन आहे आणि ऑलरेडी त्यांचं सगळं काही संपलंय, अजून काय आहे? आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध करते. आपल्या सेनेच्या झाल्याचा विजय या ठिकाणी मी सेनेला अभिनंदन करते आणि पुन्हा एकदा शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पित करते. काँग्रेस पक्ष आपण देशासोबत आहोत, आपल्या सेने.